ऊस तोडणी मजुराचा एक 10 वर्षाचा मुलगा कागल तालुक्यातील मौजे सांगावमधून गायब झालाय. मंगळवारपासून कृष्णात रमेश बारले हा मुलगा बेपत्ता झाल्यानं त्याचे कुटुंबीय हवालदिल झालेत. दूधगंगा नदीच्या दिशेनं गेलेल्या त्या मुलाचा शोध घेण्यासाठी कागल पोलिसांनी श्वान पथक आणि पाणबुड्यांची मदत घेतली, पण 4 दिवसानंतरही हा मुलगा सापडलेला नाही. कागल तालुक्यातील मौजे सांगाव इथं विलास पाटील यांच्या घराजवळ ऊस तोडणी मजुरांनी मुक्काम केलाय. या पालावर जळगाव जिल्ह्यातील सीमा रमेश बारले ही ऊस तोडणी महिला कामगार मुलासह राहते. बुधवारी सीमा बारले ऊस तोडणीच्या कामासाठी शेतात गेल्या होत्या. त्यावेळी त्यांचा 10 वर्षाचा कृष्णात बारले हा मुलगा घरातून बाहेर पडला. तो अद्याप परत आलेला नाही. त्यामुळे सीमा बारले यांनी कागल पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. बुधवारी दुपारी 4 वाजता कृष्णात दूधगंगा नदीच्या दिशेनं गेल्याचं पालावरील एका लहान मुलीनं पाहिलं होतं. त्यानंतर कागल पोलिसांनी श्वान पथक आणि पाणबुड्याची मदत घेऊन कृष्णाचा शोध घेतला. 4 दिवस उलटले तरी कृष्णाचा शोध लागलेला नाही. तो कुठे गायब झालाय हे गूढ बनलं असून ऊसतोडणी मजुरांमध्ये काळजीचं वातावरण आहे.